पाहताय जेवढे व्हिडिओ आता काही म्हणतील नाही नाही इलेक्शन आलं म्हणून बाबा हे नाही, याला पैसे खात्यावर याचे टेंडर फ्लॅश झालेत आणि जसं दिसतं तसंच होणार. श्रीरामपूरवाल्यांनी पाहिले आणि आमचे आराध्य दैवत जेव्हा शिर्डीमध्ये येतील तेव्हा अख्खा महाराष्ट्र हे पाहिलं हे पण तुम्हाला सांगतो. आहेत जे ऑलरेडी पोलीस स्टेशनला कनेक्टेड आहेत, अजून अडीच कोटी रुपये दिले, टोटल पाचशे सीसीटीव्ही मध्ये आता शिर्डीचा प्रत्येक कोपरा आपण सुरक्षित करत आहोत. तर शेवटचे कडे आले.
यानंतर जे काही लहान मुलांसाठी.
आज आदरणीय व्यासपीठ, ह्या आदरणीय व्यासपीठावर बसलेले आमच्या शालिनीताई आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे पुत्ररत्न आपल्या ह्या महाराष्ट्र राज्याला नव्हे तर आपल्या शिर्डीकरांना सुद्धा लाभलेले आहे. दादांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. असा पुत्ररत्न जन्माला घातला त्या मातेला माझं कोटी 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 वंदन. सांगताना आनंद वाटतो. प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या मुलाने आपलं नाव कमावावं, असं साहेबा साहेबांना आणि ताईंना खूपच दादांचा गर्व असेल त्या मातेला. या निमित्ताने सांगू इच्छिते, आता तर सर्वांनी सगळंच सांगितलंय, आतापर्यंत शिर्डीचा विकास कुठेही इतका भरभरून झालेला आहे. आता आम्हा सर्व जे आम्ही पदाधिकारी आहोत, जे आम्ही उमेदवार आहोत, फक्त आम्हाला हात जोडायचं काम जनतेसाठी ठेवलेलं आहे. दादांचा आणि साहेबांचा फोटो लावून फक्त आम्ही जनतेसमोर जाऊन हात जोडणार आहोत. कामं काहीच शिल्लक राहिलेली नाही आतापर्यंत जे कामं केली ते. आणि सांगायला आनंद वाटतो, इरिगेशन खात्यामध्ये जो आपला शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करून तिथे आपले जे महाराजांचं पूर्वी कसं होतं ते दाखवणार. तर दादा मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, नामदार साहेबांनी छत्रपती छत्रपती मित्रमंडळाचे पंचवीस वर्ष झाले, त्या पंचवीस वर्षापूर्वी तिथे उद्घाटन केलं होतं, हे तुम्हाला मी सांगते. खूप आनंद वाटला. त्याच जागेमध्ये त्यांच्याच मुलांनी म्हणजे आपल्या दादांनी तर शिवाजी महाराजांचा तो पुतळ्याचं अनावरण करणार आहोत. माता भगिनींनो, असा न नेता लाभणं म्हणजे खूप आपण भाग्य भाग्यवान आहोत. माझ्या माता भगिनींना हक्काचं घर मिळालं, अजून काय पाहिजे? प्रत्येक मातेला वाटतं, प्रत्येक बापाला वाटतं आपलं स्वतःचं हक्काचं घर आपल्या मुलांसाठी असावं. ते हक्काचं घर मिळवून देणारा आपला एकच नेता म्हणजे सुजय दादा. हा दादांनी आतापर्यंत जे जे शब्द दिले ते ते शब्द त्यांनी खरंच प्रामाणिकपणे पाळले. नेते फक्त आश्वासन देतात आणि कामं करत नाही, पण आपण फार मोठे भाग्यवान आहोत. या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये त्यांनी बाबांच्या आशीर्वादाने हे जे काही कामं करत आहेत ते आपल्यासाठी खूप अस अविसर अविस्मरणीय आहेत. बोलताना आणि सांगताना आनंद खूप वाटतो. वेळ झालेला आहे, जास्त काही बोलत नाही, पण जाता जाता एक मात्र नक्की सांगेल, दादा तुम्ही जे हे काम करत आहात ते अजून करणार आहात यात ते मात्र शंका नाही. असेच तुम्ही कामं करत राहा. माझ्या जनतेचा, माझ्या माता भगिनींचा, माझ्या बंधूंचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर कायमस्वरूपी राहील. तुम्ही जे जे सांगाल ते ते आम्ही करणार आहोत, यात तीळ मात्र शंका नाही. मी माझ्या शिवसेनेच्या वतीने, नगर जिल्ह्याच्या वतीने दादांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.